प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा गौरीपूजन, आता गौरीपूजन कितीतरी दिवसापासून बायांनी गौरीपूजनाच्या घराची साफसफाई, ते गौरीपूजन म्हणजे एक शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप असून पार्वतीचे रूपच मानले जाते. ते गणेशाची आई म्हणजे पार्वती. तर गौरीपूजन हे महाराष्ट्रातील गणेश उत्सवाचा अविभाज्य भाग मानला जातो. आता बघा, गौरी अनेक रूपामध्ये पूजली जाते. चैत्र गौरी, आता चैत्र महिन्यामध्ये जे काही बसवली जाते ती आणि जीवत गौराई किंवा ज्येष्ठ गौराई. आता ज आपले ज्येष्ठ महिन्यातसुद्धा गौरीपूजन होतं, पण आता जे ज्येष्ठ गौरी येते ती भाद्रपद महिन्यात गणेशासोबतच येते. भाद्रपद महिन्यात गणेशासोबतच पूजल्या जातात त्या. ज्या दिवशी गणेशोत्सव असतो, गणेश चतुर्थी असते, त्या दिवशी तिचे सुद्धा स्थापना होते आणि तिचे सुद्धा पूजन होते. तर अशा प्रकारे त्या देवीला काय करतो आपण, झोपाळ्यात झोपून तिची पूजा करतो. तर अशा प्रकारे भारतभर गौरी म्हणजे काय, तर पार्वती, शंकराची पत्नी. भारतभर तिची अनेक नावं आहेत. महालक्ष्मी, आता महालक्ष्मी हे जे नाव आहे महालक्ष्मी, हे गावगठ्ठ्यामध्ये लक्ष्मी आई म्हणजे ही भाद्रपद महिन्यात येते. आता भाद्रपद महिना सुरू झाला आहे, तो अनुराधा नक्षत्रावर ह्या गौरीचे आगमन झाले. गौरीचे अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते आणि ज्येष्ठ नक्षत्राला गौरीपूजन होते. तर अशा प्रकारे हे गौरीपूजनाचा जल्लोष असतो आणि बायांना तर खूप त्या गौरीपूजनाचं असं भूषण असतं. तर अशा प्रकारे पूर्वीच्या काळी काय होतं, असं शेतीचा शोध लागला होता. तर हा शेतीचा शोध कोणी लावला, तो शेती संबंधी कृषी संस्कृती विकासासाठी पार्वती आणि पार्वती आणि शिवशंकराचे योगदान आहे. म्हणूनच आपल्या देशामध्ये धनधान्य आणि आपले जीवन असं समृद्ध झालेलं आहे, कांतिमय झालेलं आहे शेतीचं. तर हे कोणाचं योगदान आहे? हे महालक्ष्मी आणि शिवशंकराचं योगदान आहे. ज्यावेळी रानटी अवस्था होती, अभूती म्हणजे समृद्धीची असमृद्धी अशी परिस्थिती होती, तर तेव्हा गौरी आणि शिवशंकराचं हे शेतीविषयक अनुदान आहे. म्हणून आपलं धन धान्य आणि आपलं जीवन कां कांतिमय आहे. आता बघा, लातूर येथील निळकंठेश्वर मंदिरात शिवाची आणि गौरीची सुंदर प्रतिमा आहे आणि त्यांच्या पायाजवळ गोरफड आहे आणि तिच्या केसांना अशी फुलांची वेणी आहे. म्हणजे ते सुद्धा शिवपरिवारातीलच देवता आहे. जे काही लातूरला निळकंठ संज निळकंठेश्वर मंदिरात प्रतिमा आहे ते सुद्धा शिव शिवकालीन शिवपरिवारातील देवता आहे. आणि तिचं मंदिर कुठे आहे? कनौज. तिचं मंदिर कनौजला आहे. तर अशा प्रकारे आपण हा गौरीचा म्हणजे महालक्ष्मी म्हणजे पार्वती, तिचे अनेक नावं आहे. अशा प्रकारे एकदा काय झालं, असुराच्या त्रासाला बाया कंटाळल्या आणि तो काय करायचा, त्या बायांच्या विधवा करायचा. म्हणजे त्याचा इतका दरारा होता त्या असुरांचा. ही पौराणिक कथा आहे. तर महालक्ष्मीकडे त्या सर्व बाया गेल्या आणि तिला प्रार्थना केली की आमच्या आम्हाला अखंड सौभाग्य दे, हे असुर लोक आमच्या पतीला मारण्याच्या धमक्या देतात. मग त्या गौरीने काय केलं, त्यांचा अहंकार विझवला, त्यांचा अहंकार नष्ट केला असुरांचा. आणि मग काय, त्यांच्या त्या विधव त्या बायांच्या पतीला म्हणजे त्यांना सौभाग्य लाभलं. आणि एवढंच काय, त्या लक्ष्मीने त्यांना तर सौभाग्य लाभलंच, तसेच आपल्या पृथ्वीवर जे काही प्राणी असतील ते सुद्धा सुखी झाले. तर असं म्हणूनच आपल्या बाया, ह्या ज्या बाया तर हे महालक्ष्मीचं व्रत काय एवढ्या आनंदाने हर्षाने करतात. तर त्यांच्या त्यांना ही पौराणिक कथा असं आहे की त्यावेळी त्या बायांना सौभाग्य लाभलेलं आहे आणि म्हणूनच त्या जल्लोषामध्ये आपला गौरीचा पूजन आणि स्थापना करतात. अशा प्रकारची अशी व्याख्यायिका आहे. तर गौरीच्या पहिल्या दिवसाचा दिवस काय असतो? पहिल्या दिवशी काय करतात, उंबरठ्यावरून तिचे पावलं टाकत येतात आणि मग ते पावलं कुठपर्यंत की जोपर्यंत ते मूर्ती बसते, गौरीची मूर्ती बसते तोपर्यंत ते पायाचे ठसे उमटत आणतात. मग ते गणपतीच्या मूर्तीचे ताटल्या वाजवतं, कोणी घंटी वाजवतं, अशा प्रकारे तिची आपल्या घरामध्ये स्थापना करतात, पूजा अर्चा करतात. आणि एवढंच काय, मग असं आपल्या घरामध्ये समृद्धी आली, सुख समृद्धी आली असं त्यांचा भास होतो जेव्हा लक्ष्मीचे पावलं आपल्या घरात येतात आणि त्या घरापर्यंत ठसे. तर पहिल्या दिवशी काय करतात, मग संध्याकाळी भाजी भाकरीचे नैवेद्य दाखवतात, तिची स्थापना करून पूजा अर्चा करून. आणि दुसऱ्या दिवशी काय करतात, ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीची पूजा अर्चा करतात दुसऱ्या दिवशी. आणि मग तेव्हा तो इतका फराळ असतो, लाडू, करंजा, शंकरपाळे असे खूप असे सगळ्या प्रकारची फराळाचं असतं. आणि मग तिला ते नैवेद्य दाखवतात. एवढंच काय, पंचामृत, पडवळ, कढी, पापड, लोणचे, सर्व प्रकारचं सोळा भाज्यांची एक भाजी. तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुरणपोळी आणि सोळा भाज्यांची एक भाजी आणि पंचामृत अशा प्रकारे. मग जेव्हा दुसऱ्या दिवशी देवदर्शनाला मुली आणि बाया येतात, त्यांचंसुद्धा त्या घरातील बाया असं आनंदानं स्वागत करतात आणि त्याला हा त्यांना हळद कुंकू देतात दुसऱ्या दिवशी. आता तिसरा दिवस कसा उघडतो, तो तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे म्हणजे महालक्ष्मीचे विसर्जन, पूजा अर्चा करून गोड शेवाळ्याची खीर करतात तिसऱ्या दिवशी आणि उडदाच्या पापडाचं नैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी गोड शेवाळ्याचं खीर आणि उडदाच्या पापडाचं नैवेद्य तिसऱ्या दिवशी दाखवतात. अशा प्रकारे जल्लोष जल्लोष असतो. आणि मग त्या तिसऱ्या दिवशी जरा म्हणजे लक्ष्मी असा भास होतो की असं नाराज होते की मला आता जायचं आहे आज, तर म्हणून ती नाराज होते. आणि मग तिच्या चेहऱ्यावर अशी निराशा दिसते. आणि इकडे मग बायांचा जल्लोष चालतो, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या, अशी जल्लोष त्या गौरीभोवती चालतो. तर अशा प्रकारे हा तिसरा दिवसही लोटला जातो. आणि मग काय, आता या कापसाच्या सोळा पंधरा अशा गाठी करतात आणि त्याचा दोरा त्या दोरा तयार करून त्याच्यात सोळा गाठी त्याला हळद लावतात आणि सुवासिनी बाया त्या नवीन पीक येईपर्यंत त्या गळ्यामध्ये बांधतात. अशी सुद्धा व्याख्या आहे, पद्धत आहे. तर तर अशा प्रकारे आता आपला जो दक्षिण भारत आहे तर दक्षिण भारतामध्ये महाराष्ट्रातील गा ग्रामीण बहुजन हे काय करतात तर अशा त्या गाठी बांधून ते करतात. आता आपला जो भारतातला भाद्रपद महिना आहे तर भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला पिठाची प्रतिमा करतात आणि दक्षिण भारतात पिठाची प्रतिमा करतात. म्हणजे आपण जसं कांस्यपद किंवा कशा द याच्या मूर्ती, धातूच्या मूर्ती त्या, पण दक्षिण भारतामध्ये काय करता, पिठाच्या मूर्त्या करता, त्याची पूजा अर्चा करता आणि गावातून मिरवणूक काढता. ही दक्षिण भारताची पद्धत. आता कोकणात काय करता तर कोकणातल्या बाया काय करता, आता कोकणातल्या म्हणजे त्या महाराष्ट्रातील कोळी लोक ते तेरड्याच्या मूर्ती बनवतात, महालक्ष्मी बनवतात आणि तिला माशाचं नैवेद्य दाखवतात. माशाचंच काय एवढंच काय, माशांचं नैवेद्यही दाखवतात आणि भाजी भाकरीचं सुद्धा नैवेद्य दाखवतात. अशी कोकणातील कोळी लोकांची पद्धत आहे. आता ती जी लक्ष्मी जाते तेव्हा आपण तिला गाणेसुद्धा म्हणतो. असंच मी तुम्हाला एक गाणंसुद्धा म्हणून दाखवते की आली आली लक्ष्मी आली तशी जाऊ नको, आली आली लक्ष्मी, आली तशी जाऊ नको, बाळाला सांगते धरला हात सोडू नको. बाळाला सांगते धरला हात सोडू नको. मला आहे हौस चांदीच्या ताटाची, मला आहे हौस चांदीच्या ताटाची, लक्ष्मीच्या नैवेद्याला मूद साखर भाताची. मला आहे हौस चांदीच्या ताटाची, लक्ष्मीच्या नैवेद्याला मूद साखर भाताची, लक्ष्मीच्या नैवेद्याला मूद साखर भाताची. अशा प्रकारे आपण आपण महालक्ष्मी म्हणतो, ज्येष्ठ गौरी म्हणतो. ते पार्वती आहे, ते आपल्या गणेशाची आई आहे आणि शिवशंकराची प पत्नी आहे आणि ती महालक्ष्मी आणि गौ ज्येष्ठ गौरी या रूपाने आपण घरात बसवतो आणि तीन दिवस जल्लोष जल्लोष करतो. आणि जेव्हा ती तिसऱ्या दिवशी जायला निघते तेव्हा आपण निराश होतो. तर हा व्हिडिओ आपण अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.